नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीच्या लोकसभा अपडेट्स मध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रात निवडणुकींचा महासंग्राम सुरू झालाय. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये निवडणुका होणार असून पहिल्या टप्प्यातील उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल सुद्धा केलाय. महाराष्ट्रात महायुतीचे टार्गेट चाळीसच्या पार आहे. यासाठी महायुतीने स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे पी नड्डा, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, अमित शहा तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, नुकतेच भाजपमध्ये समावेश झालेले काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, विनोद तावडे, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार हे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे स्टार प्रचारक आहेत. या सर्वांना तुम्ही पडद्यावर पाहिलेच असेल. मात्र आता हे लोकांमध्ये येऊन प्रचार करणार आहेत. यांच्या प्रचाराचा उमेदवारांना किती फायदा होतो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.